नागपुरातल्या उत्तर अंबाझरी मार्गावरील एका वृद्धाश्रमाच्या मागील बाजूची सुरक्षा भिंत अचानकपणे कोसळली. कॅनल रोड जवळून वाहणाऱ्या नाग नदीतील ही सुरक्षा भिंत कोसळली. सुदैवानं यात कोणतीही जीवहानी झाली नाही.
मुसळधार पावसानंतर नागनदी सुद्धा ओसंडून वाहते आहे आणि मी आहे सध्या कॅनल रोडवर आणि आपण पाहू शकता कॅनल रोडवरून जाणारी ही नागनदी आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात नागपुरात पूरस्थिती निर्माण झाली होती आणि त्यानंतर ही नागनदी तुडुंब भरून वाहत होती. त्याचप्रमाणे आज देखील ही नागनदी तुडुंब भरून वाहते आहे आणि गेल्या वर्षी जो पाऊस आला होता आणि पूरस्थिती निर्माण झाली होती त्यावेळी नागनदीची ही सुरक्षा भिंत जी आहे ती खचली होती. त्यानंतर मनपानं दावा केला होता आणि मनपा आयुक्तांनी आदेश दिले होते या भिंतीच्या संरक्षणासाठी ही नागनदीची जी संरक्षण भिंत आहे ती मजबूत करण्याचे आदेश दिले होते. मात्र आपण पाहू शकता या कॅनल रोडवरील जो एक वृद्धाश्रम आहे आणि एक शाळा आहे त्या भागातली जी सुरक्षा भिंत आहे ती या मुसळधार पावसानंतर आज कोसळलेली आहे. आणि ही जी भिंत आपण पाहू शकता आमच्या दृश्यांमध्ये, ही भिंत जवळपास 8 ते 10 वर्षांपूर्वी मनपाने बांधली असावी हा अंदाज आहे. ही जी आपण भिंत पाहू शकता सुरक्षा भिंत, ही जवळपास 8 ते 10 वर्षांपूर्वी बांधली असल्याचा अंदाज आहे. मात्र या मुसळधार पावसानंतर ही भिंत आज आपण पाहू शकता की ही कोसळलेली आहे. एका शाळेमागची आणि एका वृद्धाश्रमामागची ही सुरक्षा भिंत आहे आणि आज काल रात्री झालेल्या मुसळधार पावसानंतर ही सुरक्षा भिंत इथं कोसळलेली आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात नागपुरात मुसळधार पाऊस झाला होता आणि त्यानंतर नागनदीसुद्धा ओसंडून वाहत होती. त्यानंतर अनेक खबरदारीचे उपाय म्हणून अनेक सुरक्षा योजना करण्यात आल्या होत्या, उपाययोजना करण्यात आल्या होत्या आणि त्याचाच एक भाग म्हणून नागनदीची ही सुरक्षा भिंत जी आहे ती मजबूत करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र मनपातर्फे काम पूर्ण झालं की नाही हे अद्याप याबाबत माहिती नाही. मात्र ज्याप्रमाणे ही भिंत आपल्याला कोसळलेली आपल्याला इथे दिसते त्याप्रमाणे नक्कीच अंदाज बांधता येऊ शकतो की आणखी कार्य करण्याची गरज आहे. तुर्तास ही नागनदी सुद्धा ओसंडून वाहते आहे आणि हवामान विभागानं आणखी एक ते 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळं अंबाझरी तलावात ओव्हरफ्लो झाल्यानंतर नागनदीची पाण्याची पातळी नक्कीच वाढेल यात शंका नाही. कॅमेरा पर्सन दिनेश सातपुतेसह Minishant, UCN news, Canal Road, Nagpur.